आता मुलांचं झालंय रक्षाबंधन celebration. आता आम्ही चाललोय राखी बांधायला आमच्या भावांना. पण आमची आम्ही अजून राखीच घेतली नाहीये. राखी घेण्यापासून आमची सुरुवात आहे. तर चला मग आता आपण राखी घेऊयात पहिले.
खूप छान छान अशा राख्या आहेत.
कोणती आवडली ह्यातली?
बघ ना तुला कोणती आवडते. ह्या तर सगळ्या छोट्या मुलांच्या फेवरेट राख्या आहेत.
या बघ. कशा डझन?
विचारा ना, विचार ना तिथे कशा डझन आहे.
माझा सगळ्यात छोटा भाऊ आहे अजय, लय खडूस आहे, आगाऊ.
<laughs> करते चाल.
तिकडे.
मला पहिल्यांदा वाटलं शिवाय.
ते आजारी. वाव, कोणी बांधली तुला राखी?
वाव,
किती छान
मिकीची राखी त्याच्याकडे. छान छान. चल इकडे चल शिवाय,
जा तू कसा.
चल चल.
आले.
अय्यो आला. कुठे बेबी? कुठे बेबी? बेबी बेबी कुठे? बघू.
हा आहे ओंकार, आमचा भाऊ ओंकार, खूप शांत. त्याचं औक्षण मी करत आहे. मोनिकाने पण त्याचं औक्षण केलं, त्याला राखी बांधली. दोघींनी पण आम्ही त्याला राख्या बांधल्याच्या नंतर आम्हाला जायचं होतं वाडीला, त्याच्यामुळे आम्ही त्याच्याकडे पहिल्यांदा गेलो आणि त्याला राखी बांधली. मग त्याच्यानंतर आम्ही वाडीमध्ये निघालो.
काय शिवाय
शिवाय बाय
बाय कर, बाय कर, पा दे,
बाय कर, बाय कर.
पा दे.
आदे आदे आदे. लाईट लाईट तुझ्याकडे आहे ना लाईट?
आरव तुझी लाईफ.
तुझी लाईट कुठे? लाईट दाखव. तुझी लाईट कुठे?
बाय बाय शिवाय.
बाय कर.
आहे आमचा आकाश ब्रदर. हाय आकाश, कसा आहेस?
आणि ही हाय आमची
एकदम ओके.
ही आमची आहे,
भूमी.
ही आहे माझी सिस्टर.
ए यार, ते पडसान ते दोन डोक्यावर बिक्यावर.
हिला तर तुम्ही पाहिलेलंच आहे.
दोघांना तर आता आहे ना सटकूनच धरून उतरा खाली,
हाय भूमी. भूमी
हॅलो मन, हॅलो मन,
खाली उतरा. असे कोण चढतात का?
देवांश,
ए देवांश उतर खाली, उतर
हॅलो मन. मामा खवळला,
हे
उतरा.
मामा खवळला.
पहा चिकू. हाय चिकू, हाय.
हाय कर.
भूमी, ए भूमी, इकडे बघ. वा, हाय कर रे भूमी, हाय, से हाय.
जय श्रीराम म्हण तिकडं.
म्हण लवकर.
दाखव रे.
देवांश, हाय, से हाय.
जय श्रीराम.
आहे देवांश आमच्या सृष्टीचा मुलगा आणि ही आहे भूमी, मयूरची मुलगी.
हे बघ, सगळ्यांना कॅडबरी आणणार नाही, त्याच्यामुळे तू इथंच थांब, येडागेट करायचं नाही.
सुगरण, सुगरण वहिनी <laughs> प्राजक्ता.
ब्लॉग काढताय काय?
हो,
काय स्पेशल ते विचार. त्यांनी स्पेशल केलेलं आहे.
काय स्पेशल आज? सांग सांग, लाजू नको.
ब्लॉग मध्ये दिसणार आहे सगळं. स्पेशल मसाले भात, वांग्याची भाजी, पनीरची भाजी, मेथीची भाजी, अजून काय, मटकीची भाजी.
हा, अरे वा, भरपूर स्पेशल केलंय.
भूमीला केली भाजी.
हा हा, ही भाजी केली. ती खूपच डाएट करते, खूपच कमी केली तब्येत मावशीने आमच्या. खूप छान दिसते आणि आता तू.
डाएटवाली, डाएटवाली मस्त दिसते ना.
हो, हलकी फुलकी वाली झाली आहे ना.
ते ह्याच्यात येतो का?
तर तुमचं बरं आहे का? कशा आहे तुम्ही?
कधी आल्या तुम्ही?
दुपारी. हम्म.
काल आले.
चाललंय तुमचं लगेच आल्या आल्या मोबाईल. देवांश, काय चाललंय तुझं? मोबाईल?
देवांशला नुसती गेम हवी असती.
हो ना, घरी पण असंच करतो ना?
हो, घरी पण असंच करतो.
हा, ही पण अशीच करतात. हो, इकडे बघ, त्यांचं झालं लगेच मोबाईल.
सगळ्यांचं तेच आहे.
प्रॉब्लेम असतोय मोबाईलचा, तुमचा पण तोच आहे.
सगळ्यांना दे एक एक.
आमचा नाही.
वाव, चिकून काय आणलं?
ए चिकू काय घेऊन आला?
बा बापरे, बेबी, बेबीला कॅडबरी दे.
सगळ्यांना दे, बेबीला दे, सगळ्या दीदीला एक दे.
घे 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 जा.
बघ, चिकू काय घेऊन आला बघ.
दे पटकन सगळ्यांना
अय्यो, अरे अनयने कशी घेतली पटकन.
दे, सगळ्यांना पण दे ना दीदी.
सगळ्यांना. भूमी दीदीला दे. भूमी दीदीला पण बसली काय? रुसून बसली, रुसून बसली.
अरे, काय झालं तुला आता? हे बघ चिकू, अरे बघ, लाईट आहे बघ.
वा भूमी, किती छान ड्रेस आहे. कोणी घेतलाय तुला?
एक सॉक्स कुठे अजून एकच आहे.
तुझ्या बाबांनी.
भूमी, किती छान आहे ड्रेस.
ओढणी आहे, दाखव.
प्राजक्तानी खूप छान चहा केलेला आहे आमच्यासाठी.
तिने तिने नाही खूप छान.
Thank you Prajakta.
चहा प्रेमी आहेत. चहा आला की कोण नको म्हणतच नाही.
सगळ्यांनाच आवडतो.
सगळ्यांना चहा आवडतो.
तुला तर खूपच आवडतो हो ना?
मला तर चहा नाही आवडत, तरी पण मी घेतलाय प्रेमाने दिला म्हणून.
आता सगळे आहेत.
तू काय पिती मग?
अजिबातच नाही.
तू काय पिती?
मी ना हे शेक पिते, शेक.
शेक. या तुम्ही पण, खरंच खूप खूप भारी वाटतं.
तू येतो का?
अरे पण खरं सांगू का, वहिनीशिवाय मज्जा नाहीये. भावना वहिनी पाहिजे सोबत, वहिनी पाहिजे ना खरंच.
हो का?
हो, मग काय काय.
भावना वहिनी, आम्ही तुम्हाला खूप म्हणजे खूप करतो.
किती छान.
अय, दिदी कुठे गेली ग?
तुझी गाडी जाते का नाही पुढे?
ए, इथं कर मग व्हिडिओ.
मज्जा वाटतेय ना तुला? मज्जा वाटतेय, मज्जा वाटतेय. थांब, देवांश ढकलते ना, देवांश ढकल.
खूप छान वातावरण आहे संध्याकाळचं इथं आणि बसायला पण. इथं शूट चालू आहे, फोटोशूट.
श्रावण महिन्यात मटण आठवते का?
ह्यांचं बघा कसं शूट चाललंय.
फोटोची आवड, फोटो एडिट.
<laughs> आता रेडी झाली आहे.
प्रिन्सेस रेडी झाली.
भूमी, खूप छान दिसतेस तू.
ओढणी घ्यायची तिला अजून.
ओढणी वेअर करतीये आता.
ओढणी खूप मोठी आहे.
अरे आज तू तिचा मेकअप करतीये.
की एक झालाय.
झालाय का? ओढणी खूपच मोठी आहे ना?
हा ना, ओढणी मोठी छोटी पाहिजे होती.
अरे तो क्लिप नको लावू ना, तस तेवढाच छान वाटतंय तुला.
भूमी भूमी हे छान वाटतंय. असं घेतेस?
नाही, खूप मोठे ते. क्यूट दिसते आमची परी. भूमी आहे पण ती परीगत दिसते ना आता. तिने किती छान वेअर केलाय ड्रेस. स्वयंपाक आता ती आली रेडी होऊन. भाताचा तो वास तर खूपच छान सुटलाय.
छान दिसतोय. बस म्हणा, बस.
बेबीला बसवतो.
बस म्हणा, बस.
ए, बेबीला घेतो का?
हा, बेबीला बसव की.
कुठं बसू?
माग ते माग पडन की बेबी.
कुठं बसू? पडन किती? पुढं बसव की त्याला.
पुढं बसव तुझ्या.
तू मागे सरक.
तू त्याला गाडी शिकव, पुढं बसव त्याला तुझ्यासारखं.
बसव, बसवतो का?
मी कसं बसवलं तुला, असं तसं पुढं बसव.
बसव ना बेबीला.
बस तू मागे, त्याला बसव.
बस तू.
हा, बसव दादाला. बस म्हणा माझ्या पुढे बस. हा, बस धर दादाला, धर जाम धर दादाला. त्याच्यात
यांचा ब्लॉग पण घे थोडा. धर इथं बस.
तू माग सर.
तिकडून ये अशी.
तुझ्या मोबाईल मध्ये
तिला सांग सगळं, तू सांग.
इकडे बघा, पहिला ताट घेऊन एक फोटो काढ.
हा, ताट घ्या हातात.
चिकू, हात नको लावू, तू नको हात लावू.
बाळा, हात नको लावू, तू नको तू असं साखर खा. हा खा. हॅपी करणार आम्ही वाजवणार, टाळ्या वाजवते बरं का.
हॅपी डुडू,
वाजवायचं वाजवायचं.
हा खा.
हॅपी डुडू करायचं.
हा, राखी बांधता नाही आता त्याला.
असं उठव त्याला, तू हात काढ.
होय.
कसं करायचं, कसं करायचं?
कर परत, कर परत कर.
ए, चिकू, पप्पा कसे करतात रे?
हस ग बाई, हस. काढ कॅन्डिडेट काढ.
Okay okay.
सपा सपा कॅन्डिडेट काढ. झाले. ओके ओके, हॅपी बर्थडे करा एकदा.
Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday happy birthday to you, happy birthday. काय मग आता तुला
काय झालं भूमी? एक रुपया पण नाही भेटत म्हणते.
अरे तू कुठं चालत आहे?
देतोय, तुला गिफ्ट देतोय.
तो गिफ्ट देतोय तुला.
दीदी गिफ्ट देतोय.
बापरे.
दे दीदी.
लय मोठं केलंय.
लय मोठा, विदाउट केमिकल्स.
अयो, मेकअप बॉक्स.
मेकअप बॉक्स केलाय ना ऑर्डर?
अयो, मेकअप लवर आहे भूमी.
तू म्हणली ना मागाशी का की मला मेकअप बॉक्स कर ऑर्डर, मग तेच गिफ्ट आहे. ओके,
हे बघ, हे बघ.
उद्या येणार आहे सकाळी.
नाही, दोन दिवसांनी येणार आहे.
उद्या आपण वाघोली कंपनी आणू ना नवीन.
तिला ड्रेस घ्यायचा आहे उद्या.
ठीक आहे.
हा आमचा मयूर दादा, हा आमचा सगळ्यात मोठा भाऊ आहे आणि हे आमची सपोर्ट सिस्टीम आहे. खूप चांगला आहे स्वभावानी आणि तसा हट्टी पण आहे लय.
हा. कसं गालातल्या गालात असते.
त्याला हसायला येते.
मी काय रडायचं झालं.
बघा, प्रत्येक शब्दात त्याची कॉमेडी असते.
सगळ्यांची माग माझी पुढं. असं कुठं असतं का? असंच असतं.
असं असतं का आत्या बघा.
त्याच्या नसाबत पैसे नाही. मग आता
बघ इकडे.
समोर आता काय मला सकाळ आणून देणार आहे. ए बाबडे,
काय बोलू?
बोलायला शब्द नाही ना त्याच्याबद्दल.
संपला विषय,
आकाश तांबे म्हणजे टॉपचा विषय झालं का? नाही काय
कॉमेडीचा वाचा
ह्याला बी घे, ही असते.
आहे ना, बरोबर आहे ना प्राजक्ता?
सांगू का? सांगू का?
हा.
जाऊ दे म्हणून मला काय सांगू.
संपला विषय.
सगळं सगळं मिळून.
ऍडला
नको नको, त्यांनी लय गोड खाल्लंय.
तुम्ही
कॉमेडी
कॉमेडीचा किंग आहे,
कॉमेडी किंग
कॉमेडीचा बादशाह,
कॉमेडीचा बादशाह, हिरूर शिरूर
आकाश
हवेलीचा पट्ट्या.
हवेलीचा बादशाह.
बाबा मी काय अंधार बिंधार आहे काय शिवरावले
कॉमेडी बादशाह.
आमच्या फॅमिलीतला कॉमेडी किंग आहे आकाश. तो जर नसला ना, तो कुठलाही कार्यक्रम असला ना त्याच्याशिवाय पूर्ण होत नाही. तो नस बाजार उठवला बाहेर.
ते कसं बघतंय, ते कसं बघतंय बघ.
ते बघते मामाचं काय चाललंय.
काय करतो रे मामा?
ऐक ना, ते पेढा चाल ना थोडा.
दर
काय झालं?
पडला असतं खाली. नाही ग, त्याला लय बुट लागायला.
खाली येत होतं. हा. बघू राखी.
कॉमेडी.
असे कॅन्डिडेट तर काय नाही काढले आमचे फोटो. काढले काढले.
मागे
तुमचे सगळ्यांचे फोन पे चालू आहे ना?
हो
हो चालू आहे की फोन पे.
ऑनलाईन भेटून जातील काय नंतर.
बरं, किती? एक एक ना, एक एक ना.
ठीक आहे,
दादा ठीक आहे ठीक आहे चालेल. Thank you.
काय येऊन चेक घेऊन जा.
कुठल्या तांबे ऑफिसला येऊ का?
इंड एक्सप्रेसच्या ऑफिसला येऊन घेऊन जा.
नाहीतर एक काम कर ना, सगळ्यांना आम्हाला तांबे अमृतुल्य टाकून
तांब्या तुझा चहा पाहतो या
आपण करू की ऍड
करून टाका.
ब्लॉग घेऊन.
बोलतो ना, ते खायचं नाही ते. ते खात नाही, खेळतोय रोबोट. ते खाल्लं नाही ना एक बी चॉकलेट नाही खात.
हे पा कशी चॉकलेट खातात.
ते त्याला जास्त खाऊन देऊ नका.
ए चॉकलेट खायची नाही बरं का जास्त, तू पण नाही खायची.
मला गिफ्ट दिलं.
वाव, तू काय खातोय रे?
त्याला जास्त चॉकलेट देऊ नका.
नाही खातो, नाही खात.
तुझं ते घेतलं. भूमी मी घेऊ.
यस भूमी, जास्त खायचे नाही भूमी.
मला
वहिनी आणली, वहिनी आणली, पहिली नाही ए अरे पहिली नाही, दुसरी नाही, वहिनी आणली. यांची पहा आता कशी संगीत खुर्ची चालू झाली खेळायची. खुर्च्या लावलेल्या आहेत आणि आर्या माऊ त्यांच्या बरोबर छोटी झालेली आहे आणि कशी संगीत खुर्ची खेळायला चालू केली. पळा पळा, चला विनर कोण आहे बघू, पटकन पळा.
आत्ताच आमचं जेवण झालंय. खूप छान स्वयंपाक केला होता प्राजक्ताने, पण भात थोडासा तिखट झाला होता, त्यामुळं पण स नवीन मसाला असल्यामुळे, नाहीतर बाकी तिने खरंच खूप छान केलं होतं.
नवीन नवीन मसाला असल्यामुळे नवीन मसाला असल्यामुळे
वांग्याची भाजी मला खूप आवडली.
व्हरायटी व्हरायटी मला बास
तुला काय आवडलं आर्या? पण बासुंदी तिने केली नव्हती.
बासुंदी
तिने बनवलेलं काय आवडलं?
स्वीट स्वीट चांगलं असतं.
हे उठ ना भूमी, उठ, बचा तुझी नाटकी.
काय यांना विचारली मला अळूवडी आवडली.
चला, यांना सोडून देतो मी.
आळूवडी
आणि घे खाऊन पटपट.
मला भेटलीच नाही.
भेटलीच नाही का? तुला काय आवडलं
मला पण आळूवडी खूप आवडली आणि ही मटर पनीरची भाजी खूप आवडली.
आकाशला
आकाश? तुला काय आवडलं?
मला सगळंच आवडतं, काय असू दे,
तू तुला रोजच खावं लागतं, त्यामुळे तुला सगळंच आवडतं.
सगळंच आवडतं.
सगळ्यांनाच आवडत.
आता थांबा, आपण मेन माणसाला विचारूयात, कारण त्यांच्या धर्मपत्नी इथं नाहीयेत.
तुला काय आवडलं?
तुला काय आवडलं मरू दादा?
सगळंच.
हा आमचा लाल्या आलाय उशिरा, बोंबलत आणि बडबड करतोय.
आणि उद्या रात्री बारा वाजताच बांधायची ना.
इकडं बघायचंय.
चॉकलेट बॉय येतो, त्याच्यामुळे लेट आलाय सगळ्यात.
बाबा बाबा उठतो का ना?
असं आहे का?
ताट बस.
काका उशिरा आलाय ना,
ताट नाही ताट.
त्याला विचार कुठे गेला होता.
आयटम बोलू का?
ए, गप ना.
बदलायचं नाही का भूमी?
बाबा, ही कसली प्रोफेशनल बोलती.
ए, हिचे फोटो घ्या बरं का.
ए फोटो घे ना, मोबाईल कुणाकडे आहे तिचा?
ए घे ना राव फोटो.
ए
बॉल पटपट.
मला ना एक मुगी पप्पी दे.
एका पोरीने पप्पी
कंबर.
ए ते बघा तिकडं काय चाललंय.
जिम्मी, ए जिम्मीला त्रास नका देऊ रे.
नाही दे.
काय खेळताय तिच्या बरोबर?
रडायला लागली ती. रडायला नाही.
आणि जिम्मीला आवाज दे, जिम्मीला आवाज दे.
जिमी जिमी.
चल मला नाही, मला नाही, चल मला नाही, मला नाही.
आता आम्ही सगळे इथं बसलोय. आम्ही आम्हाला आकाश आणि प्राजक्ताच्या लग्नाचा अल्बम भेटलाय, तो आता आम्ही बघतोय.
आकाश वेडिंग अल्बम भेटलेला आहे. हळदीच आहे.
आमचे कशी होती प्राजक्ता आणि आकाश, आपण पण बघूयात आता कसे होतो आणि कसे झालो.
आपण पण बघू पुढं आपण कसे होतो, कसे झालो. जरा नीट हा, हे करा.
ही बघा आमची माऊ, तिची खूप तब्येत होती आणि पण आता ती खराब झाली आहे, कारण ती हर्बल लाईफचं करतीये.
आणि आता मामी पण बघ कशी तब्येत होती मामी.
मामींची पण खूप तब्येत होती, पण मामी आता परीसारखीच दिसायला लागलात.
आणि हे बघ.
माझी ठीक आहे. हे बघा आरव आणि आर्णव कसे ट्विनिंग केलंय, कसे दिसतात ते. आणि आता बघा आर्णव कसं दिसतो. हा बघा माझा फोटो,
बत्तीस बत्तीस.
जिथं तिथं नुसती शायनिंग. मी त्याच्या लग्नात खूप डान्स केला होता, खूप मस्त एन्जॉय केला होता.
अरे बघा आमची किती दिसते सुंदर. Thank you. खूप छान केला होता. Thank you. आमची हिरोईन
ही आमची आर्या माऊ कशी मस्त दिसतीये यार, खूप छान फोटो आलाय.
अजून पण दाखव ना तिचा फेस.
आणि आता पण आहे तशीच रिअल आहे, क्वालिटी म्हणजे क्वालिटी. ह्या आमच्या भावना वहिनी किती सुंदर मेकअप केला होता.
किती दिसत होते बापरे.
मग काय तोच आहे.
ही बघा सोना दीदी, तिची खूप तब्येत होती आणि आता खूप खराब झाली आहे, कारण ह्याच्यामुळे, ह्या बोक्यामुळे.
आई सोना दीदी पहिली. आणि आता प्रकारे आज
अशा प्रकारे आज आमचं रक्षाबंधन सेलिब्रेशन झालेलं आहे. तर ते सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा आणि आमचा भावा बहिणींचं प्रेम कसं वाटलं ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.